ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्या निवासस्थानी छगन भुजबळ यांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष. कोरोना काळामध्ये औषध खरेदीमध्ये अनियमितता, ठाकरेंच्या कार्यकाळातील व्यवहार, कॅगचा ठपका, कॅगच्या अहवालाचा अभ्यास करणार, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची माहिती. बीड पालकमंत्रीपदाचा मुद्दा गाजणार, बहीण आणि भावामध्ये पदासाठी छुपी चढाओढ. खाते वाटप झालं, आता पालकमंत्रीपदावरून रस्सीखेच. रायगड, बीड आणि संभाजीनगरचा पालकमंत्री कोण यावर विचारमंथन. छगन भुजबळ यांच्या वर्चस्वाला राष्ट्रवादीचंच आव्हान, माणिकराव कोकाटेंना Ajit Pawar यांचं बळ. सनातन धर्म न मानणाऱ्यांना परिणाम भोगावे लागतील, सरसंघचालक मोहन भागवत यांचं वक्तव्य. निमित्त लग्न सोहळ्याचं ठाकरे बंधू एकत्र, दोन्ही ठाकरेंमध्ये संवाद.